नमस्कार मित्रांनो, आपण पाहत SR news. काशी येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशीचा नारा दिला आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन आणि लोकांनीसुद्धा स्वदेशी वस्तू घ्या असं त्यांनी थेट सांगितलं आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे मागच्या काही महिन्यामध्ये झालेल्या जागतिक घडामोडी आणि विशेषतः आत्ता झालेल्या काही ताज्या घडामोडीमध्ये, ज्यात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% आयात शुल्क अतिरिक्त लावलं आहे आणि दबाव आणला की भारताने अमेरिकेबरोबर व्यापार करावा. व्यापार करायच्या वाटाघाटी सुरू आहेत आणि त्या दरम्यानच त्यांनी हे पाऊल उचललं आहे आणि त्यामुळं पंतप्रधान मोदींनीसुद्धा स्वदेशीचा नारा दिला आहे. मित्रांनो, जागतिकीकरणाच्या या मागच्या 30-35 वर्षाच्या काळामध्ये जे घडायला नको होतं ते घडले गेलेलं आहे आणि त्यामुळं देशी उद्योगधंदे, व्यापार, व्यवसाय हा बुडाला आहे आणि आता परत एकदा त्याला त्याचं पुनर्जीवन करायची वेळ आली आहे. खरं तर 1991 नंतर ज्या जगासाठी खुली अर्थव्यवस्था केली त्याच वेळेस असा सूर होता की ज्या क्षेत्रात खूप गरज आहे ते क्षेत्र जागतिकीकरणासाठी खुलं करावं किंवा विदेशी कंपन्यांसाठी ते खुलं करावं. पण टप्प्याटप्प्याने सगळे क्षेत्र हे खुले केले गेले आहे. त्यामुळे आता असं एकही क्षेत्र नाही ज्यात विदेशी गुंतवणूक नाही. जागतिकीकरणाच्या या एकूण खेळामध्ये असं अपेक्षित होतं की विदेशी तंत्रज्ञान भारतात येईल आणि भारतामध्ये रोजगार निर्माण होईल. काही प्रमाणात ते आलं आहे, काही क्षेत्रात ते आलं असेल आणि ते वाढलंसुद्धा असेल, पण काही क्षेत्र अजूनही त्यासाठी दुर्लक्षित आहे. मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे 2004 नंतर, मागच्या 2004 ते 2014 आणि त्याच्यानंतर पण काही वर्ष पुढं भारतावर सगळ्यात जास्त व्यापाराचं टेन्शन हे चीनबरोबर आलं आहे. चीनसाठी आपण अनेक क्षेत्र खुले केले आहेत आणि छोट्या छोट्या वस्तूसुद्धा आपण चीनमधून आयात करत राहिलो आहे किंवा चीनी उत्पादनांनी भारतीय बाजारपेठ काबीज केली आहे. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्या भारतात बनत असताना ते आपण त्यांच्याकडून विकत घेत आहोत किंवा आयात केली आहे. त्यामुळे देशी उद्योगधंदे हे एकतर बुडाले, बंद झाले किंवा घरघर लागून ते आता मृत अवस्थेत आहे.
आता स्वदेशीचा नारा देऊन इथून पुढे आपल्याला ही बाजारपेठ परत एकदा मिळवायची आहे आणि जागतिक स्पर्धा जे बघितले ते थोडं अवघड आहे. पण नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने ही घोषणा केली आहे त्यावरून पुढच्या काळामध्ये ही बाजारपेठ परत एकदा भारत स्वदेशीसाठी राहील किंवा स्वदेशी उत्पादनाला प्राधान्य मिळेल. ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यासुद्धा आपण विदेशातून आयात करत होतो, त्यामुळं भारतीय बाजारपेठ ह्या विदेशी मालाने भरली होती. मित्रांनो, आपला देश ज्या पारतंत्र्यात होता त्यासुद्धा लोकमान्य टिळकांनी सर्वप्रथम स्वदेशीचा नारा दिला आहे. त्या त्या कालखंडानंतर लोकमान्य टिळकांच्या नंतर अनेक वेळेस स्वदेशीचा नारा दिला आहे. स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण, स्वराज्य हे ज्या त्यांच्या घोषणा होत्या त्यात स्वदेशी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि राष्ट्रीय शिक्षण, भारतामध्ये ज्या विद्या होत्या ते सुद्धा आज आपण टिकू शकलो नाही का, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याचंसुद्धा पुनर्जीवन करणं आता गरजेचं होऊन बसलं आहे. आणि स्वदेशी उद्योगधंदे जे कुटीर उद्योग होते, हस्तकला उद्योग होते, हे आता बंद होण्याच्या मार्गावर झाले आहेत किंवा काही ठिकाणी ते बंद पडले आहेत. सोन्याची चिडिया किंवा सोन्याचा धूर निघणारा हा देश पारतंत्र्यानंतर परत एकदा पारतंत्र्यातच गेला असं म्हणावं लागेल. आता परत त्याचं पुनर्जीवन करणं गरजेचं आहे आणि ही मानसिकता आपण बदलली पाहिजे की विदेशी वस्तूच चांगल्या आहेत आणि स्वदेशी वस्तू खराब आहेत. जोपर्यंत ही मानसिकता बदलत नाही तोपर्यंत भारतीय वस्तूंना मागणी राहणार नाही. आणि ही जर मानसिकता बदलली तर भारताची अर्थव्यवस्था खूप चांगली प्रकारे सुधरेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या एका व्हिडिओमध्ये एक स्वातंत्र्यानंतर भारताची अर्थव्यवस्था कशी कशी बदलली याचा एक मागोवा घेणारा व्हिडिओ करणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.